अजंठा फिल्म प्रोडक्शन धमाल साऱ्या गावाची या चॅनलला आपण भेट देत आहोत आणि त्यांनी आपल्याला एक मेन रोल दिलेला आहे. बघूया त्यामध्ये काही चुका झाल्यात आणि त्या सुधारण्याचा कशा प्रकारे त्यांनी प्रयत्न केला आहे.
अरे, आणलं बघ 5 किलो.
अयो, 5 किलो काय पुरायचंय तेव्हा मटण हे?
आता काय एक थोडं थोडं वाढायचं.
दाजीने कसली माणसं आणल्या ती बघित नाही ना तू?
मग सांगत एक जाडा एक रेडा, पण आता काय आहे?
एकटाच बोलते.
असं आता काय दाजी ना, आता दाजीचं जोडीदार आहे, दाजी खुश झालं पाहिजे.
काय दाजीला काम आहे तेव्हा मी नसतं रसा करणार आहे.
आणि एवढं 5 किलो मटण कोण करत? हा हा, त्यांनी नाळे आणि सगळं आणलंय.
पुरणार पण नाही हा, ती काय सांगते मगाशी तर कोंबड्या धरत होत.
कोंबडं आणि एवढं आता 5 किलो मटण आणलंय.
मग तरी बाजून खायचा होता.
असं दाजी खुश झालं पाहिजे.
दाजी खुश झालं पाहिजे. दाजीला काय काम आहे तवा घेऊन येत्याल स्वाम्या गोम्या कुणी घेऊन येत्याल उद्या दाजी.
परत म्हणलं नाही पाहिजे. असं ते आता परत म्हणलं नाही पाहिजे दाजी आज तर काय कमी पडलाय.
आणि ती दाढीवाली तर दाढी किती वाढली, रस्सा वाढला तर ती दाढीच बसल गुंतून त्याच्यात रशात. आणि खायचंय नाळ्यान खायचंय सुकट.
त्यांनी आता काय हायच दाढी तेवढं काय करायचं, दाढीच तेवढे काय करायचं त्याला आता. मस्त
नावीच नाही वाटतं, दुकान नाही वाटतं नाही का?
स्टाईल आहे आता.
पाहिजे
टोपीवाला आहे, दाढीवाला आहे, डेरीवाला आहे.
नुसतं सरपंच नामुक तमुक.
दाजीची किंमत वाढली पाहिजे. दाजीला गावातली किंमत आहे, दाजीची किंमत वाढली पाहिजे. मेवण्याच्या इकडे गेलं काय कमी पडलं नाही पाहिजे. काय मस्त
दाजी बसतील बरोबर डोक्यावर.
मस्त बिर्याणी बनवा. बिर्याणी आपल्याला बी ठेवू थोडी, आता सगळी त्यांना चारतील, थोडं थोडं त्यांना चारलं, आपल्याला बी ठेवू थोडं थोडं ठेव की आपल्याला बी, त्यांना चार नको, आपल्याला बी ठेवू थोडं थोडं.
पुरणारच नाही. राहिलं तर ठेवील.
हा, ठेवू ठेवू, नाही तर परत भावाला उपाशी मारतील. हा बरं, मस्त बनव, एकदम खटाखट, कडक तिखट बिकट मस्त तिखट करा. तिखट करा म्हणजे जरा कमी खातेली, तिखट करा. चालतंय, येऊ का मग?
आता बघा डायलॉग बसला करेक्ट.
आता नाही डायरेक्ट, आता बसताना डायरेक्ट तिकडून येणार नाही आता.
बसलेलंच आहे.
बसलेलंच आहे ना? नाही, इथनं एक इथून बसा डायरेक्ट. हा, तसं करा. मॅडम तुम्ही इकडे या.
ठीक आहे, त्यांच्यापाशी थांबा कॅमेरामध्ये.
माझ्यामध्ये.
चला.
थांबा थांबा, इकडे आण. तुम्ही सिक्वेन्स नाही, तुम्ही पुढे, तुम्ही मी तुमच्या पाठीमागे, तुम्ही माझ्या पाठीमागे, सिक्वेन्स गेलं पाहिजे. मध्ये ना मी.
दादा तुम्ही या मग पुढं.
नाही, मी नाही.
दादा नाही.
तुम्ही.
नाही, कामं थोडीशी बाजूला ठेवा, पण आता बघा काय आम्हाला काय राहत नाही.
काम तर पाटलांच्या मागं 12 महिने आता करायचे, पण ह्यातनं
अंकल थांबा. आपण काहीतरी एक काम, तुम्ही इथं मध्ये बसायचं अंकल, सरपंच इकडे बसताय, मग तुम्ही सावकार तिथं बसायचं. काय होतं आगेच मारते माणूस.
असं बसू का?
आणि तुम्ही इकडे या.
बटन असलं तर लाईट टाका वाटतं तुमचं.
एक नंबर लावला तरी होऊन जाईल.
ना ना लाईट.
ओके, सगळ्याच लागलं, जाताना बंद करून टाका.
ए बस का?
हो.
बरं, कसं बसायचं मला सांग.
तुमच्या जागेवर मी.
अगोदर सांग व्यवस्थित एकदाच.
एक मिनिट सांगतो मी लगेच.
आलाय चांगला.
माईक आहे बरोबर अंकल, नाही काय अडचण. मीच आवाज वाढवलाय फुल कॅमेराचा आणि मीच म्हणतोय आवाज
बरं, बसायचं कुठं मला सांग.
परत पडायला बरोबर. या बरोबर मध्ये तुम्ही येता सरपंच, तुम्ही साईडला या, या मध्ये या.
अण्णा पाटील म्हणजे हा.
असं असंच का?
या मध्ये, इकडे इकडे इकडे. हा सरपंच तुम्ही इकडे साईड. हा आता ओके.
आता इकडूनच घ्यायचं ना, फुलच घ्या.
मध्ये आता एकदम ओके अंकल. काय होतंय, मागणं खिडकीतनं पांढरा दिसते की मग चेहरा काळा दिसतोय. लाईट कमी करतो जरा. आता शमेच आणि
असं
असं बसायचं. ओके चला, एकदम ओके.
आणि ती सासरवाडी म्हणलं की ती चिकन तसलं फास्ट फूड नको, बोकडाचं असेल किंवा गावरान कोंबडा असेल तर न्या होय
जाऊ की.
हो पाटील, बरोबर आहे.
सावकार, नाहीतर मग ती
नाही नाही नाही, बोकडाचं आणायला नाही काय अडचण.
चिकन बिकन काय
कधी जायचं म्हणताय?
आजच ना आता ह्या घडीला उशिरा.
चालतंय, जाऊया, नाही काय अडचण.
होय सरपंच,
चला की
जाऊ की, नाही काय अडचण.
मी नाही जात.
चला, तुम्ही म्हणताय तर चला.
उद्या त्यांना फ्रेश, तुम्हाला फ्रेश वगैरे काय व्हायचं असेल तर
काय काय फ्रेश व्हायचं, असं काय लांब जायचं आपल्याला.
चला मग सावकार.
चला.
चला बस आपापल्या जागा.
ए, या या इकडं.
तर परत येतो का?
नाही नाही आलाय मग क्लोज घ्यायचं.
हा घे की आता क्लोज घ्या.
क्लोज एक्सप्रेशन्स मॅडम. होय प्रतीक दादा, पुढच्या वेळेस काय तुमची गरज नाही. मॅडमने आता सगळे टेक्निक लावलेलं आहे, कसं कसं शॉट घेते सगळे आखे त्यांच्याकडे आहे.
होय मॅडम.
मॅडम पोटाला मार नका.
बघा आता.
मॅडम कॅमेरा
चला पुन्हा.
चला तुम्ही सावकार. सरपंच या बाहेर पळत. चला अंकल तुम्ही. सावकार चला.
चला बाहेर. ठीक आहे की सावकार या.
जोडल्या वाट कसं वाटतंय. हा मग अंकल लगेच नका जावा. चला सरपंच चला. सावकार चला.
चला चला अंकल, अंकल आता फास्ट पळा सरपंच,
थकला सरपंच.
पळा. आता वाकत वाकत यायचा, जावा वाकत वाकत सगळे तिघं पण. हां जावा. डबा अलीकडच्या हातात धरायचा म्हणजे कॅमेराला दिसतो. फास्ट म्हणजे आता चला सावकार यांच्या मागं. चला अंकल, सरपंच चला चला, तिथं थांबू नका, बाहेर निघा.
बास केला का? लय कापायला लागला आता.
नाही नाही, चला अंकल. बस. ऍक्शन.
आयला पाटील, ही काय भानगड आहे?
नाही नाही, जेवण संपलंय, आता संपवलं आम्ही.
एकतर 5 किलो मटण आणलंय, आपलंच बागाची पंचायत, हे कुठं आणली ती? हा सरपंच
काय सावकार
सांगितलं जायला मागं.
पाटील बघावं तेवढं.
हाकला हाकला पाटील, हाकला त्यांना, नाही तर परत आपली पंचायत होईल.
जा म्हणलंय त्यांना, गेले बी असतील.
माणसं वाढवू नका बरं का.
नाही नाही नाही, माणसं बिनसं वाढत नाही, आपण संपवून टाकू, तुम्ही
हा
हे असं असतं ते.
काळजी करू नका बरं का.
हाकलून द्या त्यांना.
हा हा ओके ओके, तसं करा बाबा उगाच.
चालली हाताली मग.
त्यांना म्हणा संपलं. जावा. हे जा.
थांबा, ऍक्शन म्हणलं जायचं पुढं.
अंकल या साईडला पाहिजे तुम्ही, आम्हाला इकडे उभा राहायला आणि पुढे
त्यांना बाहेर येऊ द्या, आम्ही हाक
दिसतोय का आकाश?
या मेंबरला परवडू जाणार
मारतो प्रतीक दादा.
त्यांच्यात दिसतोय का?
हो दिसतंय दिसतंय, चला जावा, आज जावा.
बाहेर येऊ द्या मग.
आता नाही
आज जाऊ का?
हो
आणि हाक मारल्यावर बाहेर या.
तुम्हाला मुंबईला जाणार आहे, माझं थोडंसं झालं, पण काय करतो जरा थोडं सांगते सिस्टम चांगली कारण कुठं काम आहे आमच्या 5-6 महिने घरी आता नाही.
हे प्रतीक इकडे ये बरं. आतमध्ये बी घेता येईल, आतमध्ये चांगलं आहे.
ऐक
देऊ की आतमध्ये, पण मला ही एंट्री तर द्या की.
ऐक हॉटेलची तिथे का नाही
त्यांची एंट्री घेऊ दे ना,
असं करा, ऐका
तुम्हाला सांगतो
आतमध्ये ते डायरेक्ट.
आमची एंट्री घ्या, तुम्ही म्हणा मग या या बसा, मग आपण आज जाऊन मग घेत ना आमचं शॉट घ्या.
हे थोडं स्टेटस आणि बिटस दोघं सोडून तिथं का नाही बुर्जी बिर्जी तसलं सिस्टम आहे ना, बुर्जी परत ते तसलं काय तसलं 2-4 हजार रुपये मिळतात. बनवत जरा थोडं बनवत कशाला दिलं तुला?
आज थांबू का मी?
हा ऐका ना, तुम्ही आज जावा की पाहिल्यापेक्षा त्याला आवाज येते, मग तुम्ही बाहेर कट करून परत जावा.
त्यांच्याकडे माईक राहू दे ना. इकडे तरी ये, इकडे ये.
काय म्हणता?
अरे यार.
एवढं तर म्हणताल.
सांगितलं सांगितलं मला बसवायचं झालं की मला बसवायचं.
मग नको, माईक इथं राहू द्या. तुमच्यापाशी राहू द्या, ते बोलणार आहे.
तुम्ही तिथं थांबा, तुमच्या माईक राहू.
तिथंच थांबा तुम्ही. रेडी?
रेडी.
ताकद लावा. आपला रेग्युलरचा कॅमेरा नाही तर लय त्रास होतो राव ना.
हे आणलं ना.
काय रेडी का?
ओके.
ऍक्शन.
अण्णा पाटील.
परत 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 पायऱ्या गेला आवाज द्यायचा.
बूट काढून वर जातो.
हा हा हा, बूट काढूनच वर जायचं. ऍक्शन.
अण्णा पाटील.
पाटील आहे का घरी पाटील?
या, या, नमस्कार.
नमस्ते. काय मग चाललंय अण्णा पाटील?
नमस्ते नमस्ते.
कुठं होता इतके दिवस?
जरा होतं बाहेर जरा पोराचं सांगतो तुम्हाला.
Cut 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 cut. Close द्या आता ते. कुठला?
तिथून बोलतो. तुम्हाला नाही बोललो होतो पोराचं बिझनेस.
अण्णा पाटील परत आवाज द्या. ऐका ना, परत आवाज द्या. चला परत पाय हो, परत आवाज द्या.
परत आवाज देऊ?
दोन याला दुसऱ्या आवाजाला मी येणार.
बरोबर.
Okay okay, ready ready का?
Okay okay.
Action.
Anna Patil, ओ अण्णा पाटील.
पाटील आहेत का घरी?
नमस्कार.
नमस्ते.
लय दिवसात
राम राम पाटील.
तुम्हाला नाही का बोललो होतं ते पोराचं आपल्या बिझनेस संदर्भात जरा गेलतो शहरात, जरा सेटिंग केलं बिझनेसचं.
बर बर.
आता म्हणलं जरा झालं गांठी लागलं, म्हणलं यावं आता पाटलांकडे भेटाय, काय चाललंय काय नाही.
सावकारांना घेऊन फिरताय आजकाल.
सावकार म्हणलं आता सावकारांना बघावं, सावकारांनी घेतलं तुमचं नाव.
हो, ठीक आहे, पण हा ती बूट खाली टाका, ठेवा तेवढा.
हा.
हां.
वाटतं मला आहे आहे.
म्हणतो मी
होय.
आणि हे म्हणते मग काय कशाचं कमी झालाय, तुम्ही काय म्हणा माहिती का,
म्हणते येतो का? हे
जत्रा खेत्रा चालू आहे, जरा भाव वाढलाय.
जत्रा खेत्राला कांदा लागतात म्हणावं बोकडाला ह्यांना, आता कांद्याचा भाव वाढणारच आहे.
माझ्या चार शहराच्या कापा तर हृदयाच्या मला जास्त नेटानं बोलत नाही, होत नाही, तरी तर ह्यात स्टोन देतो मी.
बाकीचा लय विषय घेऊ नका, हाच विषय घ्या.
बसू की
हां, आणि उन्हात तर
चांगलं दिलं
आपण दोन बसू
जास्त
आवाज चांगलाच आहे का?
आपण.
आणि उन्हात लय म्हणजे त्रास होतो आणि तरी उन्हात एवढं.
असं करा की नाही तिथलं आपण बरोबर
आता काय इकडे का?
अंकल, माय खालू नका तुमचा माय खाल्ला एक एंट्रीच्या पुढं.
ए, खाली या.
खाली या. हा, ठेवा तिथं. हा, ठेवा. मोठ्याने बोलायचं.
यांच्या रिटिंगमध्ये माझा 5 मिनिटाचा व्हिडिओ झालाय ब्लॉग.
हा, बस.
घर लय आवडले मला हे. भारी वाटते बंगला.
बोला बरं.
म्हणजे भारी वाटतं आहे का नाही?
आत लय भारी.
थांबा एक मिनिट.
येतो का आवाज?
एक मिनिट.
येतोय का?
बाहेरचा आवाज येतोय.
सारखंच कंटिन्यू चालू ठेवायला, चालू झाल्यावरच चालू करायचं.
ते आपल्याला शूटिंगचं दाखवायचं ना, कसं शूटिंग असतं ते.
बॅटरी हां हां
किती त्रास होतोय म्हणजे शूटिंग करताना ह्यांना बघ की. मग कुठला तरी एक सीन असतो, आपल्याला बघाय किती भारी वाटतं, पण त्याच्यामध्ये ह्या कलाकारांचे किती कष्ट आहेत.
किती ताण एक शब्द जरी गेला तरी तेवढ्यात बदल होतो.
कॅमेरामॅनचे किती कष्ट आहेत त्याच्यामध्ये.
एक शब्द जरी हे झाला तरी
मग किती त्यांना ऊन लागतंय. आपल्याला ते 10-12 मिनिटाचं सुद्धा बघायला जीवावर येते. कलाकार दिवस दिवसभर किती त्यांना रिटेक पडतंय, तोंडाला फेस येतोय त्यांच्या.
नाही, एवढं होत नाही तर, पण आज जास्त झालं.
आज जास्त झालंय ना?
लय ते 2 ते 3.
मी आल्यामुळे झाले ना.
काय सांग.
<laughs> बेले काय?
त्यातले 2-3.
हॅलो, कुठं दुकान आहे का?
हाय, आता फिल्म झालेली आहे आपली आणि आपण चाललेलो आहे घरी. वेब सिरियल बनवून झालेली आहे, पण अजंठा फिल्म प्रस्तुत धमाल साऱ्या गावाची या वेब सिरियलला भेट दिलेली आहे आणि शूट झालेला आहे आणि आपण चाललो.